आजच्या जात्यावरच्या ओवीमधून श्रीकृष्ण आणि द्रौपदीच्या भाऊबीजेचं वर्णन केलेलं आहे. पाहूया ही भाऊबीज कशी होते ते. चंदनाचा बाई रथ त्याला गोंधनाचे हारी, देवाला भाऊबीज बहीण द्रौपदीच्या घरी. चंदनाचा बाई रथ त्याला गोंधन ठासून, देवाला भाऊबीज नाय बहीण द्रौपदी वाचून. श्रीकृष्ण आणि द्रौपदी यांचे महाभारतातील हे बहीण भावाचे नाते सर्व जगविख्यात आहे. श्रीकृष्णाने द्रौपदीचा कायम सन्मानच केला. वस्त्रहरणासारख्या प्रसंगामध्ये हा भाऊ तिच्या मदतीला धावून आला आणि तिची अस्मिता वाचवली. श्रीकृष्ण आणि द्रौपदी यांचे भाऊ बहिणीचे नाते हे पुराणामधील एक मोठा आदर्श आहे. त्याच भावाला भाऊबीज करण्याचा सोहळा या जात्यावरच्या ओवीमधून ही स्त्री आपल्याला व्यक्त करताना दिसते.